नमस्कार. कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. Kolhapur जिल्ह्यातील एक महत्त्वाचं औद्योगिक ठिकाण म्हणून गोकुळ शिरगावकडं पाहिलं जातं. मी सध्या गोकुळ शिरगावमध्ये आहे. या ठिकाणी गोकुळ शिरगाव पंचक्रोशीतील काही मान्यवर उपस्थित आहेत. भावी खासदारांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत किंवा विद्यमान खासदार संजय मंडलिक साहेब यांनी केलेली जी कामगिरी आहे त्याबद्दल त्यांचे काय मत आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत.
आता जे खासदार येणारे निवडून ते पाहिजेत ते जनतेची कामं करणारे आणि चांगलं म्हणजे जे जे हायवेचं काम चालू आहे, जे गावाची काय हे होते अडचण आहेत ती त्यांनी पूर्ण करावीत काय, आणि बेंटेस खासदार नसावा, जनतेने निवडून दिलेला त्या पक्षाकडे आणि त्या धोरणावर अवलंबून असावा.
जे Kolhapur आत जे तटलेली कामं आहेत, आता ह्या 5 वर्षात काही कामं झालेली नाहीत. आता जे खासदार आपल्या गोकुळशिरगावला कधी आलेलेच नाहीत भेट द्यायला, निवडून गेले त्यापासून 5 वर्षातही आलेले नाहीत. पण आता हेच शाहू महाराज भरपूर अपेक्षा आहेत.
भावी खासदार हा Kolhapur जिल्ह्याचा विकास करणारा असावा. आज Kolhapur जिल्ह्याला शाहू महाराजांचं हे Kolhapur जिल्हा आहे. साधं विमानतळाला राजाराम महाराजांचं नाव देता येत नाही. हा अधिकार केंद्रांचा, केंद्रात सरकार कोणाचं? जर साधं विचार राजाराम नाव देता येत नाही, 15 लाख रुपये अजून खात्यावर आले नाहीत, देतो म्हणतात, कधी देतात हे अजून माहीत नाही.
खासदारांचं पहिलं काय काम असतं हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. औद्योगिक वसाहत जवळ असल्यामुळं या औद्योगिक व्यवसायामध्ये काय व्यवसाय आणता येतील, जी गरिबी लोकं किंवा बेकारी जी वाढलेली आहे ती कशी दूर करता येतील इकडे लक्ष दिलं पाहिजे. गावामध्ये म्हणजे माहिती घेतली पाहिजे की कुठं काय लागतं आहे, किंवा एखाद्या वेळेला पत्र लोकं आणायला जातात खासदारांचे, त्यावेळेला ती वेळोवेळी मिळाली पाहिजेत आणि लोकांचं काम झालं पाहिजे. शिवाय काही ठिकाणी दवाखान्यामध्ये पण त्यांच्या काही गरजा लागतात, त्यावेळेला त्यांनी फोन उचलले पाहिजेत किंवा त्यांनी तिकडं आपले कोण PA कोण असतील ते पाठवून त्यांचं काम पूर्ण करून घेतलं पाहिजे.
इथल्या औद्योगिक वसाहतीकडं लक्ष देणारा खासदार असावा अशी प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. आपलं मत काय?
बऱ्याचशाच इंडस्ट्री बंद आहेत, बंद व्हायच्या मार्गावर आहेत. त्याविषयी होणाऱ्या भावी खासदारांना लक्ष घालावं. हे जर घातलं तर ते खासदाराचं काम म्हणलं जाईल. नाहीतर आत्ता फक्त आपण एवढाच विचार केला जातो की खासदारांनी रस्ते केले नाहीत, गटर केले नाहीत, अजून आपण गटारांनी रस्त्यावर न राहता आपल्यासाठी रोजगार निर्मितीसाठी जे औद्योगिक इथे हे आहेत त्या यांना प्रोत्साहन देणं आणि त्याबद्दल आवाज उठवणं हा खासदाराचं कडून अपेक्षा आहे.
नाही, येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्हाला केंद्रामध्ये मोदीजी नेतृत्व करतील, आम्हाला ती अपेक्षा आहे. आणि लोकसभेसाठी आता संजय मंडलिक दादांना आम्ही खासदार करणार आहे.
देशावर corona चं महाभयंकर संकट आलं, त्यामुळं काही आमदार असू द्या, खासदार असू द्या, लोकप्रतिनिधी असू द्या, यासनी घरातनं बाहेर येता येत नाही. म्हणून त्यांनी नावं ठेवून चालणार नाही की खासदार घरात बसले असं कुणी बोलू शकत नाही, मी तरी बोलू शकत नाही. पण माझी एक अपेक्षा आहे एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून, आपल्या इथं एक 2-3 MIDC आहेत, पण ह्या MIDCमध्ये हे राज्यकर्ते मस्टरप्रमाणे सर्वसामान्य माणसाला पगार मिळत नाही, ही एक माझी वैयक्तिक खंत आहे. ह्या भावी खासदारांनी इथं लक्ष घालून सर्वसामान्यांचं प्रश्न सोडावा ही माझी मनापासून एक इच्छा आहे. आणि मंडलिक साहेबांचा विचार खरोखर चांगले आहेत, कारण का त्यांच्या घराला वारसा सर्वसामान्य कुटुंबाचा वारसा आहे. राजकारण समाजकारण करत असताना कुठलाही वारसा लागत नाही, माणसाची मनाची इच्छा लागते की बाबा समाजासाठी काम करायला.
शाहू महाराज हे Kolhapur ची अस्मिता आहे. शाहू महाराजांचं कार्य आणि तुम्ही आता औद्योगिक विषय बोलताय तर उद्यमनगर पहिली औद्योगिक वसाहत ही शाहू महाराजांच्या काळातच झाल्या. शाहू मिल असेल ह्या देखील ह्या शाहू महाराजांच्या काळातच घडलेल्या गोष्टी आहेत सगळ्या. आणि Kolhapur एक समतेचा विचार देशभर पोहोचण्यासाठी शाहू महाराज एक चांगलं व्यक्तिमत्व आहे.
यावेळी गावात फक्त शाहू महाराजांच्या विचाराने सगळे चालणार आहे.
एकंदरीतच गोकुळ शिरगाव MIDCमध्ये नवनवीन उद्योग आले पाहिजेत, इथल्या कामगारांना योग्य मानधन मिळालं पाहिजे आणि भावी खासदारांनी या औद्योगिक वसाहतीकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. मंडळी, राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा तालुका म्हणजे करवीर तालुका आणि आता मी करवीर तालुक्याचा जे प्रवेशद्वार म्हणून समजलं जातं आहे त्या बालिंगा गावामध्ये आहे. या परिसरातील नागरिकांच्या भावी खासदारांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहेत किंवा आत्ताचे जे खासदार आहेत त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
गावामध्ये आता तळागाळाशी संपर्क साधणारा खासदार आम्हाला हवा आहे. Kolhapur सारख्या शहराचा विकास न झालेला तो विकास साधणारा खासदार हवा आहे. मराठा समाजाचा जो आरक्षण प्रश्न जो हे आहे तो आम्हाला पूर्ण झालेला बघायचा आहे. आणि खासदार हा जनतेशी नाळ जुळलेला, जनतेशी संपर्क साधणारा असाच आम्हाला खासदार हवा आहे.
Kolhapur चे खासदार यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की Kolhapur ची विकास झाला पाहिजे भरपूर. 25-30 वर्ष Kolhapur मागे गेलेलं आहे इतर शहरांपेक्षा. आणि खासदारांनी जनतेशी निगडीत राहिलं पाहिजे, त्यांच्याशी संपर्कात कायम राहिलं पाहिजे.
मला तर असं वाटतंय की खासदार हा असा पाहिजे की त्यांनी आता मराठा आरक्षणाचा प्रश्न तर सोडवावाच लागेल त्यांना आणि आपल्या मतदारसंघामध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट आणणारा पाहिजे, सुशिक्षित बेरोजगार तरुणांचा प्रश्न सोडणारा खासदार पाहिजे आणि तो जो खासदार जो पाहिजे तो सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळेल, सगळ्यांना सामावून घेऊन जाईल आणि आपले प्रश्न सगळे संसदेत मांडून आमच्या करवीर मतदारसंघाला न्याय देईल असा आम्हाला खासदार हवा आहे.
संपर्क ठेवणारा खासदार आपल्याला पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली आहे. पाहूया पुढच्या प्रतिक्रिया.
आपल्याला खासदार जनसंपर्क असलेला खासदार पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा लोकसभेत खासदार पाहिजे. मराठा आरक्षणाचा प्रश्न लोकसभेत मांडणारा खासदार पाहिजे.
खासदार असा पाहिजे की आपल्याला कधी कोल्हापुरातून IT park झालं पाहिजे, कारण माझ्या गावातील आत्ता 200-250 मुलं की पुणे इथं ITला साठी जातात, तर त्यासाठी कधी कोल्हापुरात IT park झाला पाहिजे.
Kolhapur त्या मानाने डेव्हलप झालेलं नाही आहे. कोल्हापुरात जसं पाहिजे तसं उद्योगधंदे नाहीत. IT park वगैरे व्हायला पाहिजे. इतर शहराप्रमाणे उड्डाणपुलं, रस्ते वगैरे असं काय नाही आहे. ट्रॅफिकचा एवढा प्रश्न आहे कोल्हापुरात, ते पण मांडणारा किंवा ते लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारा असा खासदार पाहिजे.
Kolhapur जिल्हा हा संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेला असा हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याला कोल्हापूरला एक म्हण आहे की कोल्हापूरला जे पिकतं ते संपूर्ण देशात विकलं जातं, नाही तर जगात विकलं जातं. त्यामुळं कोल्हापूरचा खासदार असा हवा आहे की कोल्हापूरच्या खासदाराने जो कोणी निवडून येईल किंवा समाजातून जो कोणी जाईल तो संपूर्ण देशातून अशा 545 जे खासदार आहेत त्या 545 खासदारामध्ये उत्कृष्ट संभाषण करणारा, जनतेशी बोलणारा आणि संपूर्ण लोकसभा गाजवणारा असा हा खासदार पाहिजे. आणि त्याशिवाय हे Kolhapur जिल्ह्याचा विकास होणार नाही. तर अशा तऱ्हेनं कोल्हापूरचा खासदार असावा.
आम्हाला मंडलिक साहेबच पाहिजे, संजय मंडलिक साहेब, कारण त्यांनी काम केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे आणि आम्हाला परत एकदा मंडलिक साहेबच पाहिजे.
आगामी Kolhapur लोकसभा मतदारसंघासाठी जे रणधुमाळी सुरू झालेली आहे त्या रणधुमाळीच्या अनुषंगाने आज Kolhapur लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार संजय मंडलिक निवडून येणं ही काळाची गरज आहे. कारण 2047पर्यंत जर देश जागतिक दर्जाचा बनवण्यासाठी मोदींचे हात बळकट करण्यासाठी Kolhapur जिल्ह्यातून संजय मंडलिकांचा विजय हा निश्चित करणं ही सर्वसामान्य जनतेनं ठरवलेलं आहे. या 10 वर्षाच्या काळामध्ये जे काँग्रेसला 70 वर्ष जमलं नाही ते मोदींनी 10 वर्षात करून दाखवलेलं आहे. सर्वांगीण विकास, चौफेर विकास ज्याचं व्हिजन मोदी ठेवून चालत आहेत त्या व्हिजनला बळकटी देण्यासाठी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून संजय मंडलिकांना विजय करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
आपण थोडं निवडणुकाबद्दल थोडंसं बोलूया. निवडणुका म्हटलेत की लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद तसंच कोऑपरेटिव्ह अशा अनेक निवडणुका होत असतात. त्यामध्ये सध्याचं जे वातावरण आहे ते लोकसभेचं आहे. लोकसभा फार महत्त्वाची आहे. लोकसभा कशी आहे की सेंट्रलमधून जे खासदार आपण निवडून देणार आहे ते आपण मतदारांनी निवडून द्यायचे आहेत आणि ते खासदार आणि खासदारांच्यावरती असणारी जबाबदारी ही पूर्णतः पार पाडली पाहिजे. जबाबदाऱ्या कशा येतात की इंटरनॅशनल प्रश्न, नॅशनल प्रश्न आणि पुन्हा राज्यस्तरीय प्रश्न, तसंच पंचायत समितीवरचे प्रश्न, तसंच ग्रामपंचायतीवरचे प्रश्न आणि प्रायव्हेट प्रश्न खालच्या दर्जाचे, हे जे व्यवस्थितपणे त्यांच्या अजेंडामध्ये जर नमूद केलेले असले, त्या त्या पद्धतीनं व्यवस्थित जर पार पाडले किंवा सोडवले गेले तर तसा खासदार आपण आता निवडून द्यायचा आहे. कुठलीही कामं असो, शेतकऱ्यांची कामं असो, रोडची कामं असो, पर्यटकची कामं असो, पाणी पुरवठ्याची कामं असो किंवा इतर कुठलीही विकासाची कामं असो, एकही विकासाचं काम अडथळाला गेलं पाहिजे नसलं पाहिजे. मध्ये त्यामध्ये अजिबात अंतर असलं कामा नाही. जो वर्ण निधी येईल तो खालीपर्यंत तळागाळाला पोचलाच पाहिजे.
करवीर तालुक्यातील वाशी या गावी मी आता आहे. इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आता आपण जाणून घेणार आहोत. त्यांना भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे पाहूया.
भावी खासदार म्हणजे आता सध्या जे मंडलिक आहेत का नाही, तिने आतापर्यंत आपल्या गावात काहीच विकास केलेला नाही, कुठला निधी नाही, काही नाही. आणि आता शाहू महाराज आहेत, त्यांचे आमच्यावर उपकार फार मोठे, त्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार.
आमच्या गावामधनं जवळजवळ 50% मतदान हे मंडलिक साहेबांना होईल आणि 50% मतदान हे महाराजांना होईल.
लोकांना लोकसभा निवडणूक म्हणजे काय किंवा हे जनतेला माहीत नव्हतं, पण आत्ता इतकी क्रेज झाली आहे की लोकांना खरंच विकास म्हणजे काय असतोय किंवा आपल्याला जी गरज आहे ह्या गोष्टीसाठी लोक एकदम म्हणजे काटेकोरपणाने ते मतदान लोक करणार आहेत. तर मोदी सरकारचं जर आपण बघायला गेलं तर केंद्रामध्ये काम भरपूर चांगल्या प्रमाण आहे. PM किसानसारखा आपला प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा, कामगारांचे काही प्रश्न असतील, असं म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत ते त्यांनी केलेल्या आहेत. तर मंडलिक तर आम्ही हे करतो आहे, पण मोदी सरकारच्या वतीनं ही असल्यामुळं आम्ही मंडलिक साहेबांना मतदान करणार आहे.
आता तसं बघायला तर संजय मंडलिक यांचा भागामध्ये संपर्क दौरा कमी आहे, पण त्यांचं काम आहे. आता आमच्या गावात त्यांनी तांडा वस्ती या निधीसाठी त्यांनी आम्हाला 10 लाख रुपये दिलेत. परत आम्ही दुसऱ्या वर्षी परत त्यांची मागणी केली तर त्यांनी आम्हाला 5 लाख रुपये दिलेत आणि नागरिक सुविधेसाठी अशी 5 लाख, टोटल 20 लाख रुपये संजय मंडलिकांना आम्हाला दिलेले आहेत. त्यांचं चुकतंय काय मला एवढंच फक्त सांगायचं की त्यांचा जनसंपर्क कमी आहे.
बाकी त्यांचं काम चांगलं आणि मोदी साहेबांचा हात घट्ट करण्यासाठी व आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमचे माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब यांचा हात बळकट करण्यासाठी आमचं मतदान संजय मंडलिक यांना साहेबांना राहणार.
खासदारासाठी बोरगासाठी काम केले पाहिजे त्यांनी, कारण मंदिरासाठी काहीच विकास असा केला नाही. दक्षिणमध्ये प्रत्येक गावागावात विकास झालेला आहे बोरगाचा. किरकोळ मंदिरसुद्धा बोरगासाठी, आणि आपले एवढे पश्चिम महाराष्ट्रातली एक नंबर यात्रा भरूनसुद्धा आपल्या गावचा बोरगामध्ये विकास झालेला नाही. हे फक्त स्थानिक राजकारणाचा काही भाग येत नाही, तर हे बाकीचे विधानसभेचं असेल किंवा खासदारकी असेल, हे दोन्ही आमदार किंवा खासदार दोन्ही लक्ष देत नाहीत. त्यामुळे ब वर्गाचा प्रश्न रखडला येते. कारण पश्चिम महाराष्ट्रातील एक नंबरची यात्रा आपल्या वाशी गावात होते, त्यामुळे थोडासा लोकप्रतिनिधी इथं विचार करावा आणि ब वर्गाचा मार्ग मार्गी लावावा.
करवीर तालुक्यातील वाशी या गावी बिरदेव हे जागृत आणि मोठं देवस्थान आहे. या देवस्थानाचा ब वर्गमध्ये समावेश व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. या एकंदरीतच या ठिकाणी संमिश्र अशा प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. करवीर तालुक्यातील पश्चिम भागातील भोगावती खोऱ्यामधील एक महत्त्वाची बाजारपेठ समजली जाणारी हळदी या ठिकाणी मी आहे. येथील मान्यवरांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
एकतर जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या कामगिरीवर तर आम्ही समाधानीच आहे, कारण मागल्या वेळेला त्यांना संधी मिळाली आणि 2-2.5 वर्षाचा कालखंड हा corona काळात गेला. त्यानंतरच्या कालखंडात त्याने अनेक निधी आणलेत. जे प्राध्यापक संजयदादा मंडलिक आहेत ते तसे साळढाळ सरळ मनाचे आहेत, ते आपली भूमिका स्पष्टपणानं मांडत असतात. त्यांचं एकंदरीत काम जर बघितलं तर खूप चांगलं काम आहे आणि लोकांच्यात मिसळणे, इन्व्हॉल्व होणे हा त्यांचा एक चांगला स्थायी भाव आहे आणि त्याचबरोबर ते लोकांचा ऐकूनही घेतात.
मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी संजय सिंह आमच्या जे खासदार आमच्या मतदारसंघातले आहेत त्यांना निवडून देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे त्यांना निवडून देणं हे आम्हाला योग्य वाटते.
खासदार साहेबांचं काम चांगलं आहे आणि मोदी साहेबांचं निवडून, मोदी साहेब सरकार म्हणजे परत एकदा मोदी सरकार यासाठी त्यांना निवडून देण्यासाठी आम्हाला 100% मतदान करणं गरजेचं आहे. अबकी बार 400 पार.
मोदी साहेबांचं काम सर्वात चांगलं आहे, त्याच्यामुळे मोदी साहेबांना निवडून देणे हे योग्य आहे.
मोदी साहेबांचं कार्य अतिशय चांगलं आहे. त्यांचा कोणताही उमेदवार असो, पण मोदी साहेबाकडे आम्ही मतदान करणार आहे. आणि त्यांनी ते 5 वर्षापासून त्यांनी मोफत धान्य म्हणा, शेतकऱ्यांनी 6,000 रुपये इतर सगळं त्यांनी मोफत दिलेलं आहे. आणि माझंसुद्धा स्वतःच घरकुल त्यांनी पंतप्रधान योजना दिलेलं आहे.
आता जे संजय मंडलिक आहेत त्यांचे काम बऱ्यापैकी म्हणजे चांगलं आहे आणि 400 पार मोदी सरकार. आणि जर आपल्या देशाला विश्वगुरू बनवायचं झालं तर मोदी सरकार हेच आपल्या देशाचे भवितव्य आहे आणि त्यांनाच आम्ही निवडून देणार.
भावी खासदारांच्याकडनं विकासाची फार मोठी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि ह्यांच्या खासदार मंडलिक साहेबांच्यापेक्षा आम्हाला मोदी साहेबांच्याकडे बघून आम्हाला जास्त त्यांना मतदान करायचं आहे. आणि मोदी सरकारचं जे काम आहे ते देशाच्या विकासासाठी फार मोठं योगदान आहे त्यांचं. देश वरच्या लेवलला न्यायला, जागतिक पातळीत 1-2 नंबरच्या स्थानावर न्यायला मोदी सरकारच पाहिजे.
सोडोली कासामध्ये मंडलिक साहेबांनी तालीम बांधलेली आहे आणि बाकीचे सगळे पूर्ण कामं आहेत आणि मंडलिक साहेब चांगलं आहेत, त्यामुळं आम्ही सगळं मंडलिक साहेबाकडे आणि सगळ्या भागात मी फिरतो आहे. मंडलिक साहेबांनी सहकार्य आमचं, कुणाच्या मागं जायचं नाही आपण, किती बी येऊन द्या.
हा, शेतकऱ्यांच्या जे योजना येत्या ते आम्हाला त्यांच्या मिळतात, त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहे. तेव्हा 2000 त्यांच्याकडे आम्हाला मिळतात, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागेच आहे आणि त्यांनाच आम्ही मतदान करणार.
सध्या मी करवीर तालुक्यातील कुरुकली या गावी आहे. या ठिकाणच्या मतदार राजाचा कौल कोणाकडं आहे हे आता आपण पाहणार आहोत.
आमच्या गावामध्ये शाहू महाराजांच्या बाजूने कल जास्त आहे, कारण विद्यमान खासदार जास्त इकडं कधी फिरकत नाहीत आणि शाहू महाराजांच्या राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेने हे भोगावती परिसरामुळं संपन्न झाल्यामुळे इथं राजर्षी शाहू महाराजांनाच पाठिंबा.
आपलं कुरुकली गाव सदन संपन्न म्हणजे शाहू महाराजांनी हे केलं का नाही, धरण बांधलं, त्यामुळं आमच्या गावचं चांगलं हे झालं आहे आणि ह्या भागात शाहू महाराजांना जास्तीत जास्त लोक पसंती आहे.
शाहू महाराजांनी सहकार्य मोठं मोलाचं केलं म्हणून आमचं मतदान शाहू महाराजांनाच राहील.
राधानगरीपासून Kolhapur पर्यंत ज्या माणसाने ह्या गोरगरीब जनतेला न्याय दिला, जीवदान दिलं, ते शाहूराजे, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
मंडलिक साहेबांनी आमच्या गावाला घाट दिला आहे, परत तालमीचं काम दिले आहे, परत भरपूर तशी कामं केली आहेत. आणि काळामवाडी धरणाचं पाणी भोगावती नदीत पाण्याचं काम स्वर्गीय सदाशिव मंडलिकांनी केलेलं आहे, त्यामुळे आम्ही मंडलिकांच्याच बाजूने आहे.
किंवा विद्यमान खासदार जे आहेत मंडलिक साहेब, त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे मंडलिकांच्या. आणि आम्हाला मोदी हे लोकप्रिय झालेत आम्हाला, कारण आम्हाला महिन्याला त्यांनी मोदींनी धान्य दिले मोफत, अजून परत देणार आहेत. परत आत्ता महिन्याला 1000 रुपये देत आम्हाला भेटतातच त्यांच्याकडून, मोदीकडून. त्यामुळं आम्हाला मोदी लोकप्रिय झाल्यातच. बरेच रस्ते बिस्ते सगळे सिमेंटचे केले त्यांनी, गावोगावी योजना केल्या ह्याच्या, परत ह्याच्या पाणी योजना, जिथं घर आहे तिथं पाणी दिले, रस्ता दिला आहे, तिथं लाईट दिली आहे. त्यामुळे मोदीच आम्हाला लई प्रिय आहे.
भविष्यात जे काय निवडून येणारे खासदार आहेत त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत?
आता काय त्यांनी खालपातूर जरा लक्ष द्यायला पाहिजे खालच्या लोकांच्यासाठी, लक्षात घ्या. महाराज म्हणून वर्ष नाही, खालच्या पातूर लक्ष द्यायला पाहिजे, लक्षात घ्या. खालपातूर लक्ष द्यायला पाहिजे. लोकांच्या काय अडीअडचणी आहेत, काय लोकांचे प्रश्न आहेत, त्याबद्दल त्यांनी भाग घ्यायला पाहिजे.
आपण या भागात करवीर तालुक्यातील काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया पाहिल्या. यामध्ये राधानगरी धरण शाहू महाराजांनी बांधलं आणि त्यांचेच वारसदार शाहू महाराज हे आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळं आमचा कल त्यांच्याच बाजूने असणार अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळाली. तर दुसरीकडं विद्यमान खासदारांना कोरोनामुळं तसेच राज्यात झालेल्या सत्तांतरामुळं विकास करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळाली. या भागात आपण इथंच थांबूया. पुढील भागात पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.